आकांक्षित जिल्हा आहे, अभिमान आहे आपल्याला ह्याचा, नाही का? असलाच पाहिजे. मी किती भिकारी आहे, मी किती गरीब आहे, मी किती दरिद्री आहे, नाही का? हे सांगायचा सुद्धा एक अभिमान असला पाहिजे. हा, आणि भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत आम्ही ते गोडवे गात हिंडतो स्पीकर लावून. सगळ्यांच्या भाषणात आलंच पाहिजे ते. काय आलं पाहिजे? माझा धाराशिव जिल्हा हा आकांक्षित आहे, अतिमागास आहे, देशामध्ये तिसरा नंबर आहे आमचा. काय कमी आहे आम्ही? आमच्यासारखा कोणीच नाही. तिसरा नंबर आहे मागासलेपणात. मागासलेपणात अंडरलाईन करा. मग हे पाप कुणाचं? हे कोणी केलं? का केलं? ह्याला जबाबदार कोण? मग त्याला शिक्षा काय द्यायची? हे सगळ्याच विचार करायला पाहिजे. आणि म्हणून जर ह्या सगळ्यामध्ये जर आत्मचिंतन करायचा आपण जर थोडा प्रयत्न केला, मागासला मागासले पण आकांक्षित जिल्हा, दरिद्री जिल्हा, माझ्या गावातले, माझ्या गल्लीतले, माझ्या छपराखालचे घरातला प्रत्येकी एक दोन एक दोन पोरं आज ठाणे, पुणे, मुंबई पोटासाठी भटकत फिरतात. ह्याला जबाबदार कोण? मी तर असं म्हणेन, ह्याला जबाबदार कुठलाही नेता नाही, ह्याला जबाबदार जनता आहे, तुम्ही आम्ही. कारण प्रत्येक वेळेस फसवलं जातं, तुम्ही फसता, त्याच्यावर शिक्का मारता, त्याला विधानसभेत असेल विधानसभेत पाठवता, लोकसभेत असेल लोकसभेत पाठवता, दलाल पैसे घेऊन बसतात, ते त्या ठिकाणी जाऊन स्वतःच्या पिशव्या भरतात, स्वतःच्या कुटुंबाच्या तुंबड्या भरतात, पुढच्या पाच पिढ्याची त्याला सोय लावायची असते. कारण त्यांना माहित आहे आपली पुढची पिढी फक्त लेझिम खेळणार आहे, त्याला काय डोक्यात काय नाही. हे नेत्यांचे काम आतापर्यंत. आणि मग आपण टाळ्या वाजवायच्या आणि पुन्हा सांगायचं अभिमानानं, स्वातंत्र्य मिळाल्यापासून पंचाहत्तर वर्ष माझा हा जिल्हा आकांक्षित जिल्हा आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे, बरोबर? आणि म्हणून आपल्याला हे कुठंतरी मोडीत काढलं पाहिजे. त्यासाठी तुमचा सेवक म्हणून हा tanajisawant ह्या ठिकाणी उभा आहे. असतील दिग्गज मोठे, मला त्याच्याशी काय देणं घेणं नाही, मी ते मानतही नाही, काय घेणं देणं नाही. कारण या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमात दिग्गज हा माझा सर्वसामान्य मतदार आहे. पाच वर्षानं कुणाची वाट कशी लावायची हा तो ठरवतो.
आणि एकोणीसशे सत्तेचाळीसचा भारत आज नाही. मार्गदर्शक आमचे ठाकूर साहेब, एकोणीसशे सत्तेचाळीसचा भारत नाही, त्यावेळीचा शेतकरी आज नाही, त्यावेळीची जनता आज नाही. आज अठरा ते एकोणतीस वयोगटातला सत्तर टक्के भारत तरुण भारत आहे. वयोगट अहवालात आहे, अभ्यासांती बोलतो, नुसत्या असं ज्याला झपकी मारायची, काहीतरी तोंडाला येईल ते बोलायचं अजिबात नाही, अभ्यासांती सांगतो. परत एकदा कान देऊन ऐका, अठरा ते एकोणतीस वयोगट, तीस म्हणत नाही, एकोणतीस, अठरा ते एकोणतीस ह्याच्यातला आज भारताच्या एकशे चव्वेचाळीस कोटीपैकी सत्तर टक्के तरुण हा अठरा ते एकोणतीस वयोगटातला आहे. <clears throat> आणि तो ठरवणार आहे ह्या देशाचा पंतप्रधान कोण असावा. नरेंद्रभाई मोदी म्हणलेले नाहीत मला पंतप्रधान करा, हे लक्षात घ्या. हा जो अठरा ते एकोणतीस, त्याच्या मागची पिढी, पुढची पिढी आणि माझा शेतकरी आग्रह करतोय मोदींना, आमच्यासाठी पुढच्या तिसरी जी वेळ येणार आहे तुम्ही पंतप्रधान पाहिजे. ते म्हणत नाहीत मला पंतप्रधान करा. तुम्ही आम्ही आमचे संसार नीट करण्यासाठी, आपल्या चिल्याबाळ्यांचं भवितव्य नीट करण्यासाठी, दुरुस्त करण्यासाठी, विकास करण्यासाठी, विकसित भारत करण्यासाठी आपल्याला त्यांची गरज आहे, त्यांना आपली गरज नाही. आलं लक्षात? तो वैराग्य माणूस आहे, अंगाला राग फसलेला माणूस आहे, त्याला काही पडलेलं नाही. तुम्हा आम्हाला त्याची गरज आहे. परमेश्वराला आपली गरज नसते, आपल्याला परमेश्वराची गरज असते. म्हणून आपण मंदिरात जातो, डोका आपटतो, भस्म लाव, अमुक लाव, तमुक लाव, शंभर मागण्या करतो त्याच्या पुढे जाऊन. ते तुम्हाला आणि त्यालाच माहीत असतात हे कशासाठी आलंय, त्यालाही कळतं, आला मागायला आला बरं का काहीतरी अध्यात्मातला आहे मी, म्हणून ते सांगतो तुम्हाला थोडं. आणि म्हणून ह्या ठिकाणी सुद्धा मोदीला आपली पडलेली नाही, आपल्याला मोदींची पडलेली आहे. आपल्यासाठी पाहिजे, आपली घरदारं करण्यासाठी, आपला संसार सुधारण्यासाठी मोदींची आपल्याला गरज आहे. आणि मग अर्थव्यवस्था, जगातली तीन नंबरची अर्थव्यवस्था करायची, आज पाच नंबरला आहे, म्हणजे काय होणार? अर्थव्यवस्था सुधारली म्हणजे काय होणार? माझ्या घरात कोणी पायलीभर आणून टाकणार आहे? काय होणार आहे? प्रचंड पाऊस पडला म्हणजे लगेच पोट्या ज्वारीच्या पोत्याची थप्पी माझ्या घरात लागणार आहे. हे हे जे आहे ना, <clears throat> एक ज्याला फॉर्मॅटिंग करणं डोक्याचं, ते कुठेतरी हे अठरा ते एकोणतीस वयोगटातल्या पोराला सगळं कळतं, कोण काय बोलतंय आणि बोलल्यानंतर कोण खऱ्या अर्थानं वास्तव काम कोणी करतं हे संपूर्ण जनतेला माहिती आहे. आलं लक्षात? आणि म्हणून दोन हजार चौदाची भारताची जागतिक लेवलवर असणारी परिस्थिती आणि दोन हजार चौदा नंतर आज चोवीस पर्यंत असणारी भारताची जागतिक परिस्थिती, मग अर्थव्यवस्था असेल, नोकरी असेल, मंदी असेल, संधी असेल, जे काय असेल ते. आता हे सांगतात बेरोजगाराचं काय, बेरोजगार को रोजगार दे दो, कहाँ है रोजगार, कहाँ है मोदी, कहाँ दिया रोजगार? अरे पप्पू, रोजगार आता तू बेरोजगारी तुझ्यासारखा एक आहे. उद्या सात तारखेला माझ्यातला खासदार बेरोजगार होणार आहे, त्यालाही रोजगार नाही मिळणार, बरोबर आहे. आज मला तुम्ही सांगा, एक फोन करा, तुमची मोटरला काय झालं, बंद पडली, वायरमनला बोलवलं, येतो का वायरमन दोन तासात तासात पोचतो का? त्याच्या सवडीने सांगतो मला वेळ नाही, मी इथं इथं आहे, वेळ मिळाला की येतो. ज्याला स्किल आहे, ज्याला येतं. आज शेतात मजूर मिळतो का आपल्याला? किती मजुरी आहे आज? सहाशे रुपये मजुरी आहे. किती झालं महिन्याला? अठरा हजार. बेरोजगार आहे का? <laughs> जर अठरा हजार रुपये मजूर मागत असेल, गुराख्या जर तिथं पंधरा हजार रुपये घेत असेल, मग त्याच्यानंतर वायरमन असेल, आणखी कोणी प्लंबर असेल, कोणी काय असेल, ह्यांच्या तरी पगारी किंवा कमाई ह्याच्यापेक्षा जास्तच असेल ना. त्याच्यामुळं जे काय बोलबच्चूपणा करतात, बेरोजगारी आहे, बेरोजगार आहे, सर्वांना कुठली तरी वेगळी दिशा दाखवायची, जायचं वेगळ्याच दिशेला. बेरोजगार डेफिनेट आहात, कोण आहात? एक काँग्रेसचा सो कॉल्ड राजपुत्र राहुल गांधी, आणि येत्या सात तारखेला ज्याला आपण बेरोजगार करणार आहोत तो खासदार बोंबराजे निंबाळकर. ओमराजे नाही, बोंबराजे निंबाळकर. कारण तुम्हाला माहित आहे, त्यासाठी मीच मत मागायला आलो होतो. माझ्या हातात त्याचा चहाची किटली, कप सगळं, आणि तो खासदार म्हणून मी आपलं पुढं बाळ पुढं पुढं ढकलत ढकलत आलं. तुम्ही माझ्या विनंतीला मान दिला. एक लाख अठ्ठावीस हजारानं आपण त्याला खासदार केलं. राहिला विषय योजनांचा. ताई तुम्ही जे सांगता मी तिथं जाऊन शिकेन, मी त्या ठिकाणी हे करेन, ही योजना आणेन, ती योजना आणेन, या योजनाचं पुस्तकच इथं उभं आहे तुमच्यासमोर, हे ध्यानात ठेवायचं. कारण तुम्ही इंजिनिअरिंगचा आहात, बरोबर आहे? मी इंजिनिअरिंगचा आहे. मी एकोणीसशे शहाऐंशीचा शिवाजी विद्यापीठाचा गोल्ड मेडलिस्ट आहे इंजिनिअरिंगमध्ये, बरोबर? मी बी एम ई केलं, मी पी जी डी एम केलं, मी पी एच डी केलं. जे केलं ते माझ्या कृतीतनं दाखवलं करून, असा पी एच डी होल्डर आहे, असा रिसर्चर आहे मी. आणि तुम्हीही इंजिनिअरिंगचा आहात आणि समोर आपल्या दहावी बारावीचं कार्ट आहे, हे ध्यानात घ्या. हा फरक माझ्या मतदार बंधूंना सुद्धा कळलं पाहिजे. जो उमेदवार आज आपल्या समोर बसलेला आहे, ह्याची कॅटेगरी काय, ह्याची लेवल काय, ह्याचं शिक्षण किती, ह्याला काय येतं, ह्याला काय येत नाही, हे बी कळलं पाहिजे, हे बी समजलं पाहिजे. ज्या पद्धतीनं ताई तुम्हाला सांगतायत मी अभ्यास करीन, अभ्यास कधी करतो माणूस?
वाचता आलं, ते कळलं, समजलं तर अभ्यास करण्याची भाषा वापरतं. ज्याला काही येतच नाही, ज्याला काही कळतच नाही, त्याला फक्त बोंबा मारायचे असतात साडेतीन तास स्टेजवर, पुन्हा काही येत नाही त्याला, दुसऱ्याने समजावून सांगावं लागतं. म्हणून दोन हजार एकोणीसला सुद्धा त्या बाळाला, बोंबराजेला अख्खी ह्या प्रोजेक्टची टीम मी दिलेली होती की तुझं फक्त लेटरहेडवरती सही करायची, माझी अख्खी टीम, मग पाचशे कोटीचा प्रोजेक्ट आहे, शंभर कोटीचा आहे, हजार कोटीचा आहे, माझ्या जिल्ह्यामध्ये काय लागतंय, कॅरिडॉर लागतोय, टेक्स्टाईल पार्क लागतंय, त्या ठिकाणी विंडमिल लागतात, त्या ठिकाणी सोलरचा कुठला प्रोजेक्ट आहे केंद्राचा, काय पाहिजे माझ्या जिल्ह्याला, ते आणण्याची जबाबदारी tanajisawantची असेल. तू फक्त लेटरहेडवरती ह्या माझ्या टीम बरोबर कॉन्टॅक्ट कर, ही माझी टीम, ह्यांचे काय कन्सल्टन्सी फीज असेल ती मी मी पी के करेन, तू त्याची काळजी करू नको. जसा बाबा खासदार झाला, डोक्यावर परिणाम झाला, ज्या गायब झाला, आणि मग त्याच्यानंतरचे वक्तव्य तुम्हाला पाठ आहेत, साहेब पैसे खायचे नाही तर काय शेण खायचं का, शेणच खात बसलं ते पाच वर्ष. आणि आता आपल्याकडे आहे दुष्काळ, जनावराला वैरणीचं सुद्धा वांद आहे, शेण आपल्याला शेतात पाहिजे, ह्याला खाऊ ते बी खाऊ द्यायचं नाही आता, आलं लक्षात, शेण सुद्धा आपल्याला शेतात टाकायचं. बाबा तुझ्याकडे काय जर्शे बिरशे असतील, तुझ्या घरी काय दुधा ह्याच्यासाठी ठेवलेल्या तेवढ्याच शेण आणि तुझं तू बघ, आमच्या धाराशिव जिल्ह्याची तू काळजी करू नको, आम्ही बघू काय करायचं, त्याची जबाबदारी आमच्या आम्ही घेतो, तुम्ही काय करायचं काय कारण नाही. आणि म्हणून येत्या सात तारखेला येत्या सात तारखेला आपल्यातले वैयक्तिक सगळे मतभेद विसरून आपल्याला आज भाजप असेल, आमची शिवसेना असेल, त्या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, ह्या तिघांच्या आमच्या तीन नेत्यांच्या माध्यमातून ही जागा राष्ट्रवादीला सुटली. आणि राष्ट्रवादीला सुटले असताना मग प्रत्येकजण इच्छुक असतोच, तिकीट मागणं हा अधिकार आहे, असं काही नाही की बाबा हाच पाहिजे, ह्यालाच पाहिजे, त्यालाच पाहिजे. तीन नेत्यांना जे योग्य वाटलं, तीन नेत्यांना जे सोयीस्कर वाटलं महाराष्ट्राच्या दृष्टीनं, त्या पद्धतीने ही जागा राष्ट्रवादीला सुटली. आणि राष्ट्रवादीला सुटल्यानंतर तिन्ही नेत्यांचा एकमत झाला आणि आम्हाला आदेशित केलं गेलं की ह्या ठिकाणी आपल्याला नरेंद्रभाई मोदीला पंतप्रधान करायचं असेल तर ही जागा आपल्याला राष्ट्रवादीच्या माध्यमातून निवडून आणायची आहे. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या जीवावरती, तुमच्या विश्वासावरती, तुमच्या साक्षीनं मी माझ्या भगिनीला परत एकदा शब्द देतो, ताई सात तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आपण कमीत कमी दोन लाख मताच्या लीडनं निवडून येणार आहोत. चिंता करायचं कारण नाही, घाबरायचं तरी अजिबातच नाही, हे लक्षात घ्या. कारण ही सात्विकता आहे.
आलं लक्षात? ही सात्विकता आहे. तीस वर्ष अध्यात्म करणारा सांप्रदायिक पंथातला tanajisawant आहे. जरी इकडे विकासाच्या बाबतीत काय असलं, दोन तास देवाला साकडं घातल्याशिवाय मी उठत नाही. आणि माझा परमेश्वर माझ्या ताईच्या बाबतीत शब्द खाली पडू देणार नाही, ह्याचा विश्वास आणि ह्याचं वचन तुम्हाला देतो. आणि म्हणून हा माझा शिवसैनिक, हा माझा कडवा शिवसैनिक आहे, भडवा शिवसैनिक तिकडं आहे, कडवा माझ्या बरोबर आलेला आहे. आणि तो कडवा शिवसैनिक हे शिवधनुष्य विजयाचं पेलल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. तुम्हाला ते सात तारखेला मतपेटीतना दिसेल आणि चार तारखेला ज्या वेळेस आपल्या मतपेट्या उघडल्या जातील त्यावेळेस तुम्हाला कळेल भूम परांडा वाशीतनं लीड हा संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातला एक नंबरचा लीड त्या घड्याळाला असला. ही वस्तुस्थिती आहे. राहिला विषय पाण्याचा ह्या भागातला. आता पाण्यावर परत परत बोलत नाही, तुम्ही बघितलंय मिरगावांना आपण सगळे गेलो, त्या ठिकाणी पिठलं भाकर खाल्लंय, जेवलोय, बोगदा कसा झालाय, नव्वद टक्के काम कंप्लीट झालंय. आपल्यावरती अन्याय झाला नसता तर पाणी डिसेंबरमध्ये चाललं असतं, बावीसला, वर्ष दीड वर्ष लेट झालं. पण मला वाटतं माझ्या तमाम शिवसैनिकांना, माझ्या मतदारांना माझ्यावरती विश्वास आहे. पाणी भले महिना दोन महिने लेट होईल, पण माझ्या कोळगावमध्ये पाणी पडणार ह्याच्याबद्दल शंका आहे का मनात? आत्ता आहे का कुणाच्या मनात शंका? आणि हा tanajisawant ह्या सरकारला पाणी टाकायचं नाही एवढं नुसतं स्वप्न जरी त्यांच्या आलं, मी स्वस्त बसू देणार आहे का? त्यांची झोप हराम करेल हा tanajisawant. कारण सत्ता सुद्धा उलटवायचं काम धाराशिवमधून ह्या सावंतानंच केलं तुमच्या साक्षीनं. त्याच्यामुळं माझ्या धाराशिवकरांशी विकासाच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत जर कुठले वाईट विचार कोणाच्या मनात आले तर त्यांना माहीत आहे उद्या आपल्या बुडाखालची खुर्ची कधी सटकून जाईल हे कळणार नाही. त्याच्यामुळं कोणी डेअरिंग करणार नाही. आणि हे पाणी आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. ह्या भागातला पाण्याचा प्रश्न चांदणी तलावातला, तुम्हाला माझे मार्गदर्शक आहात तुम्ही, कारण आपण खऱ्या अर्थाने एका परिवारातले आहोत, सेना आणि भाजप खऱ्या अर्थानं, बरोबर आहे. आपण दोघं रात्री दिवस काय मेहनत केली होती एका वेळी आपल्याला माहीत आहे, बरोबर आहे. तुम्हाला शब्द देतो आज मी, ह्या ठिकाणी चांदणीतनं उपसा जलसिंचन योजना चार जूनला जशी आचारसंहिता संपेल एका महिन्यामध्ये त्याची परवानगी आणून ह्याच ठिकाणी आपण माझ्या ह्या बंधू भगिनींना अर्पण करू, एवढं तुम्हाला मी आज वचन देतो. एक महिन्याचा अवधी मागतोय फक्त. चार जूनला आचारसंहिता संपल्यानंतर चांदणी धरणातून उपसा जलसिंचन माझ्या ह्या भागासाठी आणल्याशिवाय हा tanajisawant स्वस्त बसणार नाही. एक महिन्याच्या आत ती परवानगी आणून ह्याच ठिकाणी आपण त्याचा गुलाल उधळू. त्याच्या अगोदर आपल्याला सात मेला घड्याळाचा पुढचं बटन दाबून, एक नंबरलाच घड्याळ आहे, एक नंबरच राहणार आहे, त्याच्या पुढचं बटन दाबून आपल्या ताईला प्रचंड मतानं विजयी करावं एवढं आव्हान करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.